श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सोमवार आणि उद्या 13 जानेवारी या दिवशी आहे भोगी. इंग्रजी महिन्यातील नववर्षातला हा सुरुवातीचा पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर भोगी या सणाला केस धुण्याला काय महत्त्व आहे तेच या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. मकर संक्रांतीचा एक दिवस आधी भोगी साजरे केले जाते. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी केस धुण्याला विशेष महत्त्व दिलेलं आहे. तर केस का धुतले जातात त्याची माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भोगी हा सण अनेक राज्यांमध्ये विविध नावाने ओळखला जातो. तसेच ती विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरे देखील केली जाते. महाराष्ट्रात भोगी हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशी मिश्र भाज्यांची भाजी केली जाते, जिला भोगी असं म्हटलं जातं आणि त्यासोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी देखील केली जाते. मकर संक्रांती म्हणजे सूर्यदेव धनुराशीत मकर राशीत संक्रमण करत असतात. जेव्हा धनुराशीतून मकर राशीत जातात त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं. थंडी आणि त्यापासून आपल्या संरक्षणासाठी हिंदू धर्मात या सणाला उत्सवाला महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीला एक नियम सांगण्यात आलेला आहे. आंघोळीच्या पाण्यात तीळ घालून केस धुण्यापर्यंत अनेक गोष्टींचा नियम देखील आहेत. हे नियम आपण वर्षानुवर्ष पाळत आलेलो आहे. पण कधी असा प्रश्न पडलाय का की भोगी नेमकी का साजरी केली जाते, या नियमांचं काय अर्थ आहे? हिवाळा असल्यानं बाजारात सगळ्या भाज्या आलेल्या असतात. अशा वेळी थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं आणि रोगराई दूर राहावी म्हणून सर्व भाज्या खाणं आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. मग हिवाळ्यात ताज्या भाज्या एकत्र करून ती भाजी बनवली जाते आणि खाल्ली जाते. त्या भाजीला भोगी असं म्हटलं जातं. महाराष्ट्रात एक म्हण आहे, जो न खाई भोगी तो सदा रोगी. खरं तर हा सण म्हणजे नात्यांमधील ओलावा कायम राहावा आणि नाती आणखी दृढ व्हावीत त्यामागील एक उपदेश आहे.
आज यामागे एक कथा देखील अशी आहे. असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी भगवान इंद्राला आळवलं जातं, त्यांना स्मरूनच पूजा करणं शुभ मानलं जातं. इंद्रानंच पृथ्वीवर अमाप जे पीक आहे ते पिकावीत अशी प्रार्थना या दिवशी केली जाते. हीच पिकं आजपर्यंत अनेकांचीच भूक भागवत आली, अनेकांना समृद्ध करत आली अशी देखील कथा आहे. हेच चक्र जे आहे ते अविरतपणे चालत राहावं या हेतूनं भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो. या दिवशी केस धुवून शरीरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट करण्यात येतो. तसंच विविध रोगांपासून मुक्तता मिळवण्यासाठी प्रार्थनाही केली जाते. भोगीच्या सणाला केल्या जाणाऱ्या भाज्यांमध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, शेंगदाणा, वाटाणा या भाज्यांचा वापर केला जातो. भोगी अनेक राज्यांमध्ये विविध पद्धतीने साजरी करण्यात येते. भोगीच्या दिवशी अनेक रूपं तुम्हाला पाहायला मिळतील. ज्या भोगीची भाजी करण्याची पद्धत देखील वेगवेगळ्या भागात ही वेगवेगळी आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.